ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
5 तासाच्या आत खुनी गजाआड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश. दिनांक 19 मे रोजी संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हेरोली येथील विजय एकनाथ मुगलखोडे हे पाणी भरीत असताना ऋषिकेश उर्फ बाळ्या गोपाळ गुजरे याने पाण्याचा व्हॉल्व बंद केला. यावरून दोघांमध्ये वाद झाला. त्या कारणाने विजय मुगलखोडे व कुलदीप कांबळे या दोघांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात विजय याचा मृत्यू झाला, तर कुलदीप गंभीर जखमी झाला. घटनेनंतर आरोपी फरार झाला. मात्र कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी गुन्ह्याची गंभीर दखल घेत गुन्हे अन्वेषण शाखेला तातडीने तपासाचे आदेश दिले. या कारणाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तांत्रिक माहिती आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे केवळ 5 तासात आरोपी ऋषिकेश उर्फ बाळ्या गोपाळ गुजरे याला शेडशाळ येथे अटक केली. चौकशीत त्याने गुन्ह्याचीही कबुली दिली. आरोपीस पुढील तपासासाठी शिरोळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संतोष गळवे, राजू शिंदे या पथकाने ही कामगिरी बजावली.